तुम्ही पाहताय माझा सिटी न्यूज. सुट्ट्या पैशांअभावी नाशकातले अनेक हॉटेल्स ओस पडलेली असताना नाशिकमधल्या एका हॉटेलला मात्र चांगली गर्दी पाहायला मिळते, कारण त्या हॉटेल मालकाने शक्कलच तशी लढवली आहे. सुट्टे पैसे नसले तरी पोटभर जेवा, पैसे नंतर आणून द्या असा फलक त्या हॉटेल बाहेर लावलेला आहे. ते हॉटेल नेमकं कुठे आहे हे आपण जाणून घेऊया. नाशिकचे प्रतिनिधी सागर वैद्य आपल्याला आढावा घेऊन सांगतात.
काका, नेमकी काय कन्सेप्ट होती तुमची? तुम्ही बोर्ड लावलाय की आधी जेवून घ्या आणि मग पैसे द्या.
काय झालं, पाचशे रुपयाची आणि हजार रुपयाची नोट बंद झाल्यामुळे अनेक लोकांचे सकाळी उठल्यापासून आणि काल रात्री सुद्धा जेवणाचे खूप अडचणी व्हायला लागल्या. बरं, आमचे रेग्युलर कस्टमर असल्यानंतर पैसे नाहीत किंवा सुटे पैसे नाहीत म्हणून त्यांना उपाशी घरी पाठवणं काही मला तत्वतः पटलं नाही. आणि सरकारनी, माननीय पंतप्रधानांनी जो चांगला निर्णय घेतलेला आहे त्याला आपल्याकडून थोड्याफार प्रमाणात हातभार लागावा म्हणून त्या दृष्टीने मी सांगितलं की ठीक आहे, तुम्ही उद्या पैसे जेव्हा सुटे पैसे येतील तेव्हा आणून द्या, पण आत्ता पोटभर जेवून जा, जेवणात पैसे नाहीत म्हणून उपाशी पोटी घरी जाऊ नका, एवढीच त्याच्या मागची भावना होती.
कालपासून लोकांच्या काय रिॲक्शन येते?
त्याच्यापासून उत्तम आहेत. आतापर्यंत जवळजवळ पंचवीस ते तीस लोक जेवून गेले आहेत, ते रेग्युलर माझे कस्टमर्स आहेत. आणि मला एवढी शाश्वती आहे की कधी एक तर जेवणाचे पैसे बुडत नाहीत हा एक भाग, आणि दुसरा आपल्याकडची माणसं सगळी चांगली आहेत, माझ्याकडे येणारा वर्ग सुद्धा अतिशय डिसेंट आहे आणि एवढं तरी सहकार सरकारला आपण सहकार्य केलं पाहिजे.